श्री एज्युकेशन सोसायटी संचलित विद्यालयात चिमुकल्यांचा बालकला महोत्सव व आनंद मेळाव्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. दि एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. श्री एज्युकेशन सोसायटी संचलित श्री बाल विकास मंदिर, श्री इंग्लिश मीडियम स्कूल, श्री माध्यमिक विद्यालय व सौ सावित्रीबाई पवार प्राथमिक विद्या मंदिर, शिवाजीनगर, सिन्नर या विद्यालयात छोट्या व मोठ्या गटातील बालवाडी तील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी स्वकौशल्याने दैनंदिन जीवनात वापरल्या जाणा या वस्तू तसेच कापसापासून निरनिराळे पाळीव तसेच जंगली प्राणी तयार केले. कला महोत्सवाचे आकर्षण ठरले ते म्हणजे बिस्किटपासून तयार केलेले डायनिंग टेबल व कोबीपासून तयार केलेली महादेवचं पेंड. या चिमुकल्यांना मार्गदर्शन केले ते म्हणजे सौ संगीता जाधव यांनी. याचबरोबर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी खाना खजाना आनंद मेळाव्याचा आनंद घेतला. एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी सकाळी नऊ पूर्णांक शून्य शतांश वाजता आनंद मेळाव्याचे व कला महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या आनंद मेळाव्याचा व कला महोत्सवाचा आनंद विद्यार्थ्यांसह पालक व ग्रामस्थांनी घेतला.
पंख जरा फैलाओ, रंग नए बिखरा.